नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. क्रमांक एक, विजेची बचत करण्यासाठी काही वेळ फ्रीज बंद ठेवला तर फ्रीजच्या आतील तापमान वाढू शकते. फ्रीजमधील तापमान वाढल्याने बॅक्टेरियाची जास्त वाढ होते आणि फ्रीजमध्ये ठेवलेले अन्नपदार्थ खराब होऊन जातात. खराब झालेल्या अन्नाचे सेवन केल्याने फूड पॉयझनिंगचा त्रासही होऊ शकतो. तसेच आरोग्याच्या अनेक समस्या निर्माण होतात. क्रमांक दोन, डार्क चॉकलेट मेंदूच्या आरोग्यासाठी चांगले आहे. जर तुम्ही दररोज थोडेसे डार्क चॉकलेट खाल्ले तर रक्तप्रवाह सुधारते. क्रमांक तीन, मेंदूच्या पेशी निरोगी ठेवण्यासाठी टरबूज आणि भोपळ्याच्या बिया. या भोपळ्यामध्ये लोह, जस्त आणि तांबे यासारखे पोषक घटक आढळतात, जे मुलांच्या मेंदूची क्षमता वाढते आणि मेंदू तीक्ष्ण करण्यास मदत करतात. क्रमांक चार, लोणी, आंबे हळद आणि मीठ हे तिन्ही एकत्र करून रोज पायांना लावल्यास पायांच्या भेगावर आराम पडतो. क्रमांक पाच, लादी पुसायचा मॉप काळाकुट्ट होऊन त्यातून कुबट दुर्गंधी येत असेल तर उकळते गरम पाणी घ्यावे आणि या पाण्यामध्ये व्हाईट व्हिनेगर घालावे आणि त्यात बेकिंग सोडा घालून मिक्स करून घ्या आणि मॉप अर्धा तास भिजत ठेवा. अर्धा तासानंतर मॉप साबण व पाण्याने स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवायला ठेवा. यामुळे मॉप अगदी स्वच्छ होतो. क्रमांक सहा, पांढऱ्या रंगाच्या शर्टच्या कॉलरवरती हट्टी डाग घालवण्यासाठी किंवा कपड्यावरचे डाग त्यासाठी बेकिंग सोडा लावून काही मिनिटे तसेच राहू द्या. नंतर पाण्याने कपडे धुवा. क्रमांक सात, किचनमधील टाईल्स साफ करण्यासाठी भांडी घासण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या स्क्रबरला साबण लावून किंवा विम जेल लावून भिंती धुवा. याने टाईल्स स्वच्छ निघतात. क्रमांक आठ, डिंकाच्या लाडूमध्ये कॅल्शियम आणि प्रोटीन चांगल्या प्रमाणात आढळतात. क्रमांक नऊ, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी डाळिंबाच्या रसात थोडेसे सैंधव मीठ आणि थोडीशी काळी मिरी टाकून प्यायल्याने लोहाची कमतरता भरून निघते. क्रमांक दहा, मांस, मटण, चिकन सूप यासारखे पदार्थ खाल्ल्याने सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. क्रमांक अकरा, सकाळी ब्रश करण्याआधी तुम्ही एक ग्लास गरम पाणी प्यायले तर त्याने इम्युनिटी बूस्ट होईल आणि कोणत्याही प्रकारच्या संक्रमणापासून तुमचा बचाव होईल.
क्रमांक बारा. घरातील मधुमेहग्रस्त रुग्णांनी चालण्याने त्यांचे वजनही कमी होते आणि साखरेची पातळी ही नियंत्रणात राहते. क्रमांक तेरा. रोज एक सफरचंद खाल्ल्याने पोटात भर राहते, ज्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. सफरचंदमध्ये भरपूर प्रमाणात फायबर आढळते. क्रमांक चौदा. जर कणकेचा गोळा लाटताना लाटण्यावर चिटकत असेल तर लाटणं आधी स्वच्छ धुवून घ्या, नंतर सुती कपड्याने पुसून घ्या आणि नंतर पोळ्या बनवायला सुरुवात करा. क्रमांक पंधरा. पायी चालल्याने पोटाच्या मांसपेशी मजबूत होतात, ज्यामुळे अन्न खाली सरकवण्याची क्षमता वाढते. क्रमांक सोळा. फ्रीजच्या पाण्याऐवजी माठातील पाणी प्या. फ्रीजमधील थंड पाणी शरीरासाठी हानिकारक असते. क्रमांक सतरा. एका श्वासात पाणी कधीही पिऊ नये, कारण त्यामुळे छातीत दुखू लागते. क्रमांक अठरा. निरोगी राहण्यासाठी आहारातून साखर हद्दपार करा, तसेच मिठाचे प्रमाण कमी करा. क्रमांक एकोणीस. रोज सकाळी हिरव्या गवतावर अनवाणी चालल्याने दृष्टी चांगली सुधारते. क्रमांक वीस. सकाळी उपाशीपोटी पपईचे सेवन करणे खूप फायदेशीर असते. क्रमांक एकवीस. रात्री अंधारात झोपल्याने डिप्रेशनचा धोका कमी होतो आणि नजर कमकुवत होते. क्रमांक बावीस. टोमॅटो सूप पिल्याने वजन कमी होते तसेच डोळे आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर असते. क्रमांक तेवीस. सकाळी उठल्याबरोबर मोबाईल वापरल्याने डोकेदुखीचा त्रास होतो. क्रमांक चोवीस. रोज गुळाचे सेवन केल्याने चेहऱ्यावरील काळे डाग निघून जातात आणि पिंपल्स कमी होतात. क्रमांक पंचवीस. वारंवार लघवी येत असेल तर भाजलेले हरभरे खावेत. क्रमांक सव्वीस. पोट भरून अन्न कधी खाऊ नये, यामुळे पोटाची चरबी वाढते. क्रमांक सत्तावीस. रोज काही वेळ नखे एकमेकांवर घासल्याने रक्ताभिसरण चांगले सुधारते, त्याचबरोबर केस गळण्याची समस्या असेल तर ती थांबते. क्रमांक अठ्ठावीस. पेरू खाल्ल्याने आळस आणि डिप्रेशन कमी होते. क्रमांक एकोणतीस. पोटाशी संबंधित कोणताही आजार असेल तर आहारामध्ये मसूर डाळीचे प्रमाण वाढवा. हा उपाय करूनही फरक पडत नसेल तर डॉक्टरांचा सल्ला जरूर घ्या.
क्रमांक तीस. फ्रीजमध्ये भात किंवा इतर कोणताही पदार्थ जास्त दिवस ठेवून खाऊ नये. त्यामुळे पोट खराब होण्याबरोबरच आजारही वाढतो. क्रमांक एकतीस. एकटेपणा टाळण्यासाठी कुटुंब व मित्रासोबत वेळ घालवा. यासाठी कुठेतरी तुम्ही सहलीचे नियोजन करू शकता किंवा कोणतेही क्लास लावू शकता. क्रमांक बत्तीस. जर एखाद्याला पोटदुखी, अपचन, वारंवार कोणत्याही कारणाशिवाय उलट्या होऊ लागल्या तर ते गंभीर समस्या असू शकते. तुम्ही इथे हलक्यात घेऊ नका. त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या. क्रमांक तेहतीस. जास्त वेळ झोपल्याने स्मरणशक्ती कमी होते. क्रमांक चौतीस. लोक गरम पाण्याने आंघोळ करतात. थंडीपासून बचावासाठी लोकांना गरम पाण्याने आंघोळ करणे आवडते, परंतु गरम पाण्याने आंघोळ करणे केसांसाठी हानिकारक ठरू शकते. म्हणून खूप गरम पाण्याने केस धुवू नका. क्रमांक पस्तीस. नवजात किंवा सहा महिन्यापेक्षा कमी वयाच्या बालकांच्या शरीराला जीवनसत्वांची जास्त गरज असते. बहुतेक जीवनसत्व आईच्या दुधातूनच मिळतात, परंतु व्हिटॅमिन डी हे सूर्यप्रकाशातून मिळतात. म्हणून नवजात बालकांना दिवसातून एकदा तरी कोवळ्या सूर्यप्रकाशात घेऊन बसावे. सर्व tips तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन माहितीसाठी रुपाली पाककला या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.